रायगडावर शिवराज्याभिषेक आयोजन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज मंदिरास दिली भेट. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजूभाऊ चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी तब्बल 7 वर्षांच्या अथक प्रयत्नातून हे भव्य दिव्य असं मंदिर साकारलं आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंती दिनी अर्थातच 17 मार्च रोजी होत आहे. यानिमित्त 14 ते 17 मार्च दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन या मंदिर प्रांगणात करण्यात आलंय. हे मंदिर जसजसं पूर्णत्वास जात आहे तसतसं याची महती सर्वदूर पसरली असून विविध मान्यवर या मंदिरास भेटी देऊन येथील कार्याची प्रशंसा करतायत. नुकताच या मंदिरास किल्ले रायगडावर तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन साजरा करणाऱ्या अभिषेक दिनोत्सव सेवा समितीचे पदाधिकारी कार्याध्यक्ष सनी ताठेल, सचिव समीर वारेकर व शिवक्रांती प्रतिष्ठानच्या काव्याचं कौतुक केलंय. जगात एकूण छत्रपती शिवाजी महाराजांचे दैवत आहेत, भक्तिभावाने पूजा केली जाते. 350 वर्षानंतर राज्याभिषेक सोहळा तर 400 वर्षानंतर शिवजयंती साजरी केली जाते. त्याचा अनेक पैलू आहेत ज्याचा आजही जागर केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले सोडले तर इथे कोणतेही त्यांचं प्रेरणास्थान समाजासमोर नाहीये. त्यामुळे शिवक्रांती प्रतिष्ठान उभारलेले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर अनेकांसाठी प्रेरणास्थान म्हणून भविष्यात उभं राहणार आहे, अशी प्रतिक्रिया अभिषेक दिनोत्सव सेवा समितीचे कार्याध्यक्ष सनी ताठेल यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील एकमेव असं दैवत आहे की एकमेव असे राजे आहेत, त्यांचे 350 वर्षानंतर राज्याभिषेक साजरा होतो. जवळजवळ 400 वर्षानंतर आजही शिवजयंती साजरी होते आणि त्यांच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे पैलू आहेत त्याचा आजही आपण म्हणतो की त्याचा जागर केला जातो. महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे की किल्ले, छत्रपतींचे किल्ले सोडले तर कुठल्याही ठिकाणी लोकांना सहज पोचता येईल अशी प्रेरणास्थानं नाही आहेत. आज शिवक्रांती प्रतिष्ठानने हा एवढा मोठा उपक्रम हाती घेऊन संपूर्ण महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील आणि जगातील ज्यांना छत्रपतींबद्दल माहिती आहे त्या सर्व लोकांसाठी सहज शक्य होणारं, सहज पोचता येणारं एक नवीन प्रेरणास्थान तयार केलेलं आहे. ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. आपण आत्ताच गेल्या वर्षी बघितलं असेल की भारतामध्ये राम मंदिर तयार झालं. राम मंदिर तयार करताना जवळजवळ अखंड भारत त्या राम मंदिराच्या संकल्पनेमध्ये सामील होता. आज ह्या 4-5 लोकांनी मिळून जी गोष्ट एक अखंड देश निर्माण करू शकतो त्याच तोडीचं एक भव्य दिव्य असं प्रेरणा देणारं मंदिर तयार केलेलं आहे. त्यासाठी शिवक्रांती प्रतिष्ठानच्या प्रत्येक व्यवस्थापकाचं, विश्वस्तांचं आपण मनापासून आभार मानलं पाहिजे. ही पुढच्या कित्येक वर्षांसाठी संपूर्ण समाजाला, शिवप्रेमींना आणि भारतातील ज्या ज्या लोकांना शस्त्र महाराज याविषयी प्रेम आहे त्या सर्व लोकांना एक वेगळी प्रेरणा देणारं एक स्थान बनणार आहे, याबद्दल अजिबात शंका नाही.
श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती ही गेली 25, सॉरी, गेली 30 वर्ष तिथीनुसार दुर्गराज रायगडावरती तिथीनुसार राज्याभिषेक करत आलेली आहे. आत्ताच 2 वर्षापूर्वी ह्या राज्याभिषेकाच्या घटनेला 350 वर्ष पूर्ण झाली. आता हा सोहळा जो काही निवडक मावळ्यांनी 1995 साली सुरू केला होता, एक 10-15 लोकांनी, तो आता जवळजवळ लाखभर लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि हीच संकल्पना जवळजवळ ह्या मंदिरातनं होणार आहे. काही निवडक मावळ्यांनी सुरू केलेला हा जो काही प्रकल्प आहे तो काही दिवसांमध्येच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचणार आहे.